नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, गुढीपाडव्याबद्दल आपण सोशल मीडियावरनं अनेकदा किंवा वृत्तपत्रातून देखील लेख वाचत असाल, व्हिडिओज बघत असाल आणि वेगवेगळी कॉन्फ्लिक्टिंग माहिती मिळते आपल्याला. आणि आपल्याला परंपरागत फॅमिलीतून किंवा समाजातून असं सांगितलं जातं की गुढीपाडवा हा आपला हिंदूंचा असा सण आहे, 3.5 मुहूर्तातला एक आहे आणि या दिवशी रामाने राम अयोध्येला परत आला होता किंवा ब्रह्माने पृथ्वी तयार केली किंवा अजून काही महाभारतातले काही आपल्याला पुराणातले उदाहरणं दिले जातात आणि मग हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे म्हणून साजरा केला पाहिजे असं सांगितलं जातं. तर दुसरीकडे आजकाल काही विद्रोही जे लोक आहेत, ते इतिहास मांडणारे जी मंडळी आहे, इतिहासाचे अभ्यासक आहेत आणि ऑथेंटिक लोक आहेत, यांचं मत आहे की या दिवसाला आपण सण म्हणून साजरा करू नये, कारण गुढीपाडवा जरी जुना सण असला तरी ही जी गुढी आहे ही अशा पद्धतीची पूर्वी नव्हती, ती बदललेली आहे. संभाजी राजांचं जे हत्याकांड झालं औरंगजेबाच्या हातून, त्यामध्ये त्यांनी कसं षडयंत्र झालं हे आपल्याला ते एक्सप्लेन करतात. तर त्यातही खूप मोठा मुद्दा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, तो इग्नोर करून चालणार नाही. कारण संभाजीराजांना ज्या पद्धतीने मारलं गेलं होतं ते खूप मोठा एक ऐतिहासिक बाब आहे की जी तिचा सत्य इतिहास अजूनही स्पष्टपणे कोणी बोलत नाही, बोलायला धजत नाही आणि फार मोजकेच लोक त्याच्यावर आपल्याला माहिती देतात, त्या ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे दस्तऐवजांचं वाचन करून माहिती सांगतात. तर त्याबद्दल थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी बोलतो आहे. या व्हिडिओत मी काही रेफरन्सेस घेतलेले आहेत त्यांच्या साहित्यातून, लेखांमधून किंवा व्हिडिओजमधून. डॉक्टर श्रीमंत कोकाटे आहेत, डॉक्टर अशोक राणा हे एक इतिहास अभ्यासक आहेत, यांचे बरंच साहित्य उपलब्ध आहे. मी पूर्वी खूप वाचलेले आहेत यांचे पुस्तकं वेगवेगळ्या इतिहासावरचे आणि इतरही काही मी उल्लेख संदर्भ घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम जो पाडवा जो असतो, पाडवा म्हणजे first day of the year, happy new year जे आपण म्हणतो, तर तसा हा सण आहे. भारतात काही राज्यांमध्ये, स्पेशली साऊथमध्ये न्यू इयर म्हणून हे सेलिब्रेशन होतं. याला तेलुगू भाषेमध्ये उगाडी चा सण केला जातो हा, आणि पुथंडू नावाने काही दिवसानंतर तमिळनाडूमध्ये हा सण साजरा होतो. तर अनेक राज्यांमध्ये हा सण साजरा होत नाही. मी काही माझ्या परराज्यातल्या मित्रांकडे विचारणा केली तर त्यांच्याकडे हा सण नाही, म्हणजे काहीच ठिकाणी आहे. तर मग ओव्हरऑल जर हा हिंदू सण असेल आणि आपल्याला जर सांगितलं जात असेल की या दिवशी राम अयोध्येला परत आला किंवा ब्रह्माने पृथ्वीच निर्माण केली सगळी, तर मग ह्या इतर राज्यांमध्ये ती तशी का नाही निर्माण केली हा प्रश्न पडतो. आणि याचा उल्लेख जो आहे हा पूर्वीचं जे साहित्य आहे, बुद्ध साहित्य असेल किंवा वेदांमध्ये अशा प्रकारचं ब्रह्माने पृथ्वी निर्माण केली किंवा राम परत आला हे याचा कुठलाही उल्लेख नाही. याचं कारण असं आहे की राम, ब्रह्म हे सगळे पौराणिक पात्र आहेत आणि हे इसवी सनानंतर जे लिखाण झालंय, महाभारत, रामायण, पुराण, अवतार जेव्हा निर्माण झाले ब्राह्मण धर्मामध्ये, ब्राह्मण साहित्यिकांनी हे निर्माण केले, त्यावेळेला हे आले. त्यामुळे याचा उल्लेख पूर्वीच्या साहित्यात येत नाही. तर हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तर दुसरं महत्त्वाचं असं की ज्या पद्धतीने ही गुढी साजरी केली जाते, ज्या पद्धतीने महाराष्ट्रात साजरा केला जातो हा सण, हा साऊथ इंडियातल्या स्टेटमध्ये तसा नाही साजरा केला जात. आणि नॉर्थ इंडियामध्ये ज्या ठिकाणी अयोध्येमध्ये राम परत आला म्हणतात तिथे देखील अशा प्रकारच्या गुढ्या उभारल्या जात नाहीत. मग महाराष्ट्रातच का असा सण केला जातो हा एक मोठा प्रश्न आहे. तर मग हे शक आलं कुठून? शक म्हणजे कॅलेंडर कधी सुरू झालं याच्याबद्दल आता काही माहिती आहे बघा. आपल्याला असं वरवर असं वाटतं की हे शक जे आहे ज्याला शालिवाहन किंवा सातवाहनांचं शक म्हटलं जातं आणि महाराष्ट्रातलं राजघराणं होतं, हे इसवी सनाच्या 1-2 शतक आधीपासून ते नंतरपर्यंत यांचा कालावधी आहे. यांच्या नावाने हे ओळखलं जातं. परंतु इतिहास अभ्यासक जे आहेत, इतिहासकार जे आहेत, यांचं एक बऱ्यापैकी एव्हिडन्स बेस असं मत आहे की जरी याला सातवाहन किंवा शालिवाहन शक म्हणत असले तरी हे शालिवाहनांनी सुरू केलेलं नाही. कारण शालिवाहन त्याच्या आधी देखील 200 वर्ष अस्तित्वात होतं राज्य. तर हे इसवी सनानंतर काही जे परकीय राज्यकर्ते होते, शक किंवा कुशाण या राज्यकर्त्यांच्या काळामध्ये हे शक सुरू झालेलं आहे. आणि इस्पेशली एका मुद्द्यावर लोकांचं जे मत एक होतं ते म्हणजे इसवी सनानंतर 78 साली कुशाण वंशाचा जो सर्वश्रेष्ठ राजा होऊन गेला, ज्याला अशोकानंतर भारतातला सर्वश्रेष्ठ सम्राट म्हटलं जातं, सम्राट कनिष्क, या सम्राटाच्या राज्याभिषेकाचं जे वर्ष होतं त्यापासून हा शक सुरू झालेला आहे. आणि त्याचं राज्य व्यापक होतं त्यावेळेला, म्हणजे अगदी महाराष्ट्रापर्यंत, विदर्भापर्यंत त्याचे शिलालेख वगैरे सापडलेले आहेत. काही नाण्यांवर हा उल्लेख आहे या सालांचा, कॅलेंडर्सचा. त्यामुळे याच्यावरून असा एक अभ्यासावर आधारित संशोधकांचं मत आहे की हा शक किंग कनिष्काच्या वेळेला सुरू झालेला आहे आणि ही राज्य सगळी त्याच्या अंतर्गत येत असल्यामुळे हे त्या राज्यांमध्ये देखील हे पुढे वापरले गेले आणि मग ते त्यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये आपलं शालिवाहन राज्यघराणं असल्यामुळे त्यांच्या नावाने तो आपण महाराष्ट्रामध्ये ओळखतो, इतर ठिकाणी तो शालिवाहनांच्या नावाने ओळखला जात नाही. तर त्यामुळे कुशाण जे वंश आहे किंवा शक आहे तर हे खरं म्हणजे ब्राह्मण धर्माचे होते का? हे त्यावेळेला हिंदू धर्म असं नावच नव्हतं. हिंदू धर्म हे आपल्याला मुस्लिम जे राष्ट्र आहेत त्यांच्या भाषेतनं हा शब्द आला आहे, पारशी वगैरे तो शब्द आहे अरेबिक परिसरातला, त्यामुळे तो ब्राह्मण धर्म होता. तर हे लोक ब्राह्मण धर्माचे होते का? तर नव्हते.
किंग कनिष्का हा तर बुद्धिझमचा फॉलोअर होता, महायान पंथ वगैरे त्याने सुरू केला. पाकिस्तानच्या नॉर्थ वेस्टमध्ये त्याची राजधानी होती, पेशावरच्या जवळ स्वात व्हॅलीमध्ये, जी स्वात व्हॅली जी म्हणतात, जिला पाकिस्तानचं स्वित्झर्लंड म्हणतात, तिथे त्याची राजधानी होती त्या परिसरामध्ये. आणि तिकडे बरेच शिलालेख आहेत, बरेच त्याच्या मूर्त्या सापडतात लोकांना आणि त्या पाकिस्तानच्या साहित्यामध्ये, उत्खननामध्ये हे सगळं त्यांचा उल्लेख येतो आणि पुरावे देखील सापडतात. तर हे मुळात म्हणजे सेक्युलर किंग होते, बुद्धिझमला जरी मानणारे होते तरी त्यांनी त्यावेळेला वैदिक पंथीयांना देखील सपोर्ट केला. गंधारा स्कूल ऑफ आर्ट हे कनिष्काच्या काळातच निर्माण झालं. कनिष्काचा जे पुढच्या पिढीतले लोक होते ते म्हणजे हुविष्क, वासुदेव आणि वसिष्क या अशी यांची पिढी होती त्यावेळेला कुशाण वंशाची. तर बऱ्याच नामांकित आणि प्रसिद्ध साहित्यिकांचं, इतिहास संशोधकांचं मत आहे की हा शक त्यावेळेला सुरू झाला. म्हणजे मुळात हा ब्राह्मण धर्माचा नाही, हा त्यावेळेला त्यांनी त्यांच्या राज्याभिषेकानिमित्त सुरू केला होता. आणि पुढे मग याचं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये सगळीकडे बदल होत गेले, मिश्रण होत गेले. मग ब्राह्मण धर्म प्रस्थापित झाल्यानंतर त्यात हे सगळे जे प्रतीकं आहेत, अवतार आहेत, हे त्यात मिसळले गेले आणि मग आपण आज ज्या स्वरूपात त्याला बघतो तो अजून अलीकडेच झाल्याचं काही लोकांचं मत आहे. तर पुढचा जो मुद्दा आहे की तो आज आपण ज्या पद्धतीने गुढीपाडवा साजरा करतो की मी लहानपणापासून माझ्या घरी हे होत आलेलं आहे, त्यामुळे मी हे सगळं बघतो. एका काठीला लोटा लटकवला जातो, मग त्याला चोळीचं कापड एक नवं, त्याला हार घातला जातो आणि त्याला निमचा पत्ता लावला जातो आणि मग त्याची पूजा करून आनंदोत्सव साजरा करायचा, गोडधोड खायचं, अशा प्रकारचं केलं जातं. तर याच्याबद्दल काही प्रसिद्ध लोकांनी अभ्यासपूर्ण सांगितलेलं आहे की ही अशा प्रकारची गुढी ही छत्रपती संभाजी राजांच्या हत्याकांडाच्या पूर्वी अस्तित्वात नव्हती, असा कुठेही उल्लेख नाही, संत साहित्यामध्ये नाही की शिवरायांच्या काळामध्ये अशी उलटा तांबा आणि अशा प्रकारची गुढी कधीही झाली नाही. गुढ्या म्हणजे पताका उभारणे, नववर्षाच्या पहिल्या दिवशी आरंभाला पताका उभारणे आणि त्या भगव्या रंगाच्या पताका, कारण तो शिवरायांच्या स्वराज्याचं प्रतीक होता एवढंच नाही, तो वारकरी पंथाचा देखील होता आणि वारकरी पंथ ज्या भक्ती पंथातून, भागवत पंथातून निर्माण झाला आहे त्या बुद्धाच्या मार्गाचा देखील भगवी पताका हाच प्रतीक होता. आणि बुद्धाच्या काळामध्ये भगवी पताका वगैरे याला काही महत्त्व नव्हतं, हे प्रतीक नव्हते. त्यावेळेला भगवा या शब्दाला भगवान अवस्था प्राप्त करणे याला महत्त्व असायचं. म्हणजे एखाद्याने आपले राग, द्वेष या तृष्णा, कामना यांना भग्न करणे, सगळ्या विकारातून मुक्त होणे, याला भगवान अवस्था प्राप्त करणे असं म्हणत. मग पुढे जाऊन ते ते केशरी रंगाचे जे चिवर घालतात भिक्खू लोक, संन्यासी लोक, त्याला भगवा म्हणायला लागले, भगवा रंग म्हणायला लागले. आणि मग पुढे जेव्हा मूळ विद्या नाहीशी झाली, धम्म नाहीसा झाला, धर्म नाहीसा झाला, तेव्हा प्रतिकांची पूजा होऊ लागली, बुद्धाच्या मूर्त्या आल्या आणि त्याचे कर्मकांड सुरू झाले, वेगवेगळे पंथ निर्माण झाले. मग पुढे ब्राह्मण धर्माचं वर्चस्व वाढलं, तेव्हा हे सगळं ब्राह्मण धर्माच्या प्रतिकांमध्ये कन्वर्ट झालं आणि मग ते कर्मकांड वगैरे पुन्हा वर्णव्यवस्था प्रस्थापित झाल्या, जातीपातींमध्ये समाज विभागित झाले. आणि मग मूळ जे उद्देश होते व्यवहारांचे, ह्या फेस्टिवल्सचे, हे आपण विसरूनच गेलो आणि आपल्याला आता ह्या अलीकडच्या गोष्टी फक्त माहीत आहेत. आता दिवाळीचं बघा तुम्ही, तसंच झालेलं आहे. दिवाळी म्हणजे आपल्यासाठी काय आहे तर आकाशकंदील लावायचा, लाइटिंग लावायचं आणि बाहेरून फरसाण वगैरे सगळं खायला प्यायला आणायचं, खरेदी करायचं आणि अशा प्रकारे सेलिब्रेशन करायचं. आणि काही लोक पूजा अर्चा वगैरे घरात करतात. पण 100 वर्षापूर्वी दिवाळी अशी होती का? तर असे आकाशकंदीलच अस्तित्वात नव्हते, इलेक्ट्रिसिटी नव्हती. त्यामुळे आज जी दिवाळी झाली आहे ही आत्ताच्या काळाची त्यातली भेसळ आहे. असं प्रत्येक वेळेला सणांचं झालेलं आहे. ही जी मिश्रवणूक केली गेली आणि स्पेशली ब्राह्मण धर्मातले पुराणातले जे पात्र त्यात आले त्यावेळेला मग जुन्या अस्तित्वात असलेल्या सणांच्या प्रथांच्या मध्ये हे मिक्सिंग झाल्यामुळे त्याचे सगळे अर्थ बदलले. जुने जे अर्थ होते ते सगळे आपण विसरलो, आपले पूर्वज विसरले. तर संभाजी राजांना पकडून देण्यात आलं औरंगजेबाला आणि औरंगजेबाने मग त्यांना संभाजीराजांना हाल हाल करून मारलं, त्यांच्या शरीराचे तुकडे केले, त्यांचं धड आणि मान वेगवेगळे केले आणि असं म्हटलं जातं की त्यांच्या मुंडक्याची मिरवणूक वगैरे काढण्यात आली. असे इतके अपमानजनक त्यांना ट्रीटमेंट दिली गेली. आणि त्यानंतर काही दिवसांनी जो पाडवा आला त्यानंतर मग ही अशा प्रथा काही वर्षात सुरू झाल्या किंवा त्या वर्षी सुरू झाली असं काही लोकांचं मत आहे. आता यामध्ये कुठलं आपण घ्यायचं आणि कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे आपल्या आपल्या संशोधनाचा विषय आहे. तुम्ही स्वतः हे संशोधन करा, तुम्ही वाचा काय काय साहित्य उपलब्ध आहे, पुराणांमध्ये काय म्हटलेलं आहे आणि बुद्ध साहित्यात काय म्हटलेलं आहे, इतिहासकारांच्या संशोधनातून काय आपल्याला पुढे येतं, हे सगळं उपलब्ध आहे. पुस्तकं बाजारात मिळतात, इंटरनेटवर चांगले वैचारिक संशोधनात्मक व्हिडिओ लोकांनी मांडलेले आहेत. तर आपल्याला याचा अभ्यास करता येतो, बोध घेता येतो आणि आपल्याला ठरवता येतं. माझ्यासाठी गुढीपाडवा म्हणजे छत्रपती संभाजी राजांनी चा या काळामध्ये खून झालेला आहे या सणाच्या आजूबाजूला. आणि कोणीतरी एक शंका उपस्थित केली आहे की या खुनाच्या निमित्ताने आनंदोत्सव साजरा काही लोकांनी केला, सनातन्यांनी, त्याची ही प्रतिका आहे. त्यामुळे माझ्यासाठी वैयक्तिक मी ह्या प्रतिकांना बंदी घालणार माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरामध्ये देखील हे प्रतिकं होणार नाहीत. आणि जी जुनी जी प्रथा आहे की नवीन वर्ष आहे, हे मराठी नवीन वर्ष आपण मला म्हणतो, पण हे काही मराठी नवीन वर्ष नाहीये, हे संपूर्ण नॉर्थ इंडिया जे किंग कनिष्काच्या अंडर होतं त्या काळामध्ये हा शक सुरू झाला, त्याचं हे नवीन वर्ष आहे. तर ते म्हणून ठीक आहे. त्यातही वेगवेगळे नवीन वर्ष आहेत, वेगवेगळे पंचांग भारतात उपलब्ध आहेत. तामिळनाडूचा नवीन वर्ष या वर्षी 14 तारखेला आहे, 14 की 15 तारखेला एप्रिलला, तर तो याच दिवशी नाही आहे. उत्तर भारतामध्ये हे नवीन वर्ष साजरं केलं जात नाही, ते वेगळं दिवाळीनंतरचं जे येतो तेव्हा त्यांचं नवीन वर्ष सुरू होतं. त्यामुळे हा आपापला प्रश्न आहे कोणी काय मानायचं. आणि मात्र कुठलंही काही साजरा करताना आपण हे का साजरा करतो आहे याच्या मागे जे लॉजिक सांगितलं गेलं आहे ते खरंच आहे का, की याच्यात कुठलं तरी काहीतरी सरमिसळ केली जाते आहे, भेसळ केली जाते आहे आणि आपल्याला तसं प्रेझेंट केलं जात आहे, हा सगळा आपण विचार केला पाहिजे असं मला वाटतं. तर तुम्ही गुढ्या उभारायच्या का आणि त्या कसल्या उभारायच्या, ज्या संत साहित्यात सांगितल्या किंवा शिवरायांच्या काळात होत्या तशा भगवा पताका घरावर लावायच्या की कुठलेच हे प्रतीकं लावायचे नाहीत आणि या दिवशी फक्त सगळे आपले पूर्वज जे आहेत म्हणजे किंग कनिष्कापासून ते शालिवाहन आणि जे जे कुठले महान आपले महापुरुष पूर्वी होऊन गेले, वेगवेगळे वारकरी पंथातले संत, छत्रपती शंभूराजे विशेष करून, या सगळ्यांची आठवण करून एक थोडा वेळ बसावं आणि यांना अभिवादन करावं, यांना आपल्या मनातून एक आदर पाठवावा, एक मैत्री पाठवावी आणि अशा प्रकारे हा दिवस आपण व्यतीत करावा असं मला वाटतं. तेव्हा सगळ्यांना माझ्यातर्फे खूप खूप मंगल मैत्री. Take care, bye bye.